ऑनकॉल रक्तदाते संस्था सिंधुदुर्ग संस्थेतर्फे 100हून अधिक रक्तदात्यांचा प्रजासत्ताक दिनी सन्मान चिन्ह देऊन गौरव करण्यात आला. या सर्व रक्तदात्यांचा ग्रुप इन्शुरन्स सुरू करण्यात येणार असल्याचं यावेळी संस्थेचे जिल्हाध्यक्ष सेवानिवृत्त पोलीस अधिकारी दयानंद गवस यांनी स्पष्ट केलंय. ऑनकॉल रक्तदाते सिंधुदुर्ग ही संस्था 14 जून 2024 या जागतिक रक्तदान दिनी स्थापन करण्यात आली होती. त्यानंतर अल्पावधीतच या संस्थेचे 1000हून अधिक सदस्य झाले. या संस्थेच्या रक्तदात्यांचा सन्मान गौरव सोहळा सावंतवाडी येथील रवींद्र मंगल कार्यालयात आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून गोवा येथील सार्थक फाउंडेशनचे संयोजक सुदेश नार्वेकर, सावंतवाडी संस्थानचे युवराज लखम सावंत भोसले, अध्यक्षस्थानी सेवानिवृत्त पोलीस अधिकारी तथा संस्थेचे अध्यक्ष दयानंद गवस उपस्थित होते. त्यांच्यासह व्ही. व्ही. नाईक, सतीश कविटकर, सचिव बाबली गवंडे, उपाध्यक्ष मिनल सावंत, कार्याध्यक्ष महेश रेमुळकर, खजिनदार सिद्धार्थ पराडकर, सदस्य दिनेश गावडे, बाळकृष्ण राऊळ, सचिन कोंडये, जितेंद्र पंडित, रवींद्र तावडे, सुधीर पराडकर आदी उपस्थित होते. यावेळी 154 रक्तदाते आणि संस्थांचा सन्मान करण्यात आला. यावेळी महिलांचा हळदी कुंकू कार्यक्रमही पार पडला. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सचिव बाबली गवंडे यांनी केलं, तर आभार दिनेश गावडे यांनी मानले. यावेळी मोठ्या संख्येनं रक्तदाते, महिला आणि अन्य नागरिक उपस्थित होते.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.